Good morning YouTube family, welcome to my channel. बघा, सकाळचे वातावरण किती मस्त आहे. धुके बघा डोंगरावर किती दाट पसरलेले आहे. आयुष्याच्या चित्रपटाला ना वन्समोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या गोष्टींना आपल्याला डाउनलोड करता देखील येत नाही आणि नको नकोशा वाटणाऱ्या गोष्टींना आपल्याला डिलीट देखील करता येत नाही, कारण हा रोजचा तो रियालिटी शो आहे. म्हणून आयुष्य भरभरून जगा. लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. ध्येय गाठण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करा. यश नेहमीच आपल्या कष्टाचं फळ असतं. जगण्याची मजा घ्या. प्रत्येक दिवसाला खास बनवा. हसा, दुसऱ्यांना हसवा. नेहमी हसत राहा, कारण हसण्याने दुःख कमी होतं. प्रत्येक अडचणींवर मात करा, कारण तुम्ही त्यातच जिंकणार आहात. तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे, ते जगा. नेहमी सकारात्मक राहा, कारण सकारात्मकता आपल्याला पुढे घेऊन जाते. संघर्ष हा जीवनाचा भाग आहे, त्याला घाबरू नका. तुमच्या स्वप्नांना उंच भरारी द्या, कारण स्वप्ने सत्यात उतरवण्यासाठीच असतात. प्रत्येक माणूस खास आहे, त्याची किंमत ओळखा. चांगले कर्म करत राहा, कारण तेच आपल्यासोबत कायम राहतात. जीवन हे खूप छोटेसे आहे, म्हणून त्याच लोकांसोबत जगा जे तुमची कदर करतात. प्रत्येक क्षण जगा, कारण कोणता क्षण आपल्यासाठी आखरी असेल हे सांगता येत नाही. आनंद हा कुठे बाहेर नसतो, आपल्या आतमध्येच असतो असे मानून दुसऱ्या कोणावर आपल्या आनंदासाठी अवलंबून राहू नका. हे जीवन फक्त तुमचं आहे, म्हणून त्याला दुसऱ्या कोणासोबत कंपेअर करून खराब करू नका. तुम्ही अनिक्युक आहात हे लक्षात ठेवा आणि स्वतःला कधीच कोणासोबत कंपेअर करू नका. कोणाकडून खूपच जास्त अपेक्षा आणि कोणाकडून खूपच जास्त विश्वास कधीच करू नका, कारण हेच खूपच जास्त तुम्हाला एक दिवस हर्ट करू शकते. जीवन हे एखाद्या साबणासारखे आहे, हातातून कधी फिसलेल काही सांगता येत नाही. जीवन जगणे खूप मोठी गोष्ट आहे, कारण काही लोक तर फक्त जिवंत असतात. जेव्हापर्यंत तुम्ही चुकीच्या व्यक्तीच्या दूर होणार नाही, तेव्हापर्यंत तुम्हाला तुमच्यासाठी बरोबर व्यक्ती भेटणार नाही. प्रत्येक दिवस हा आपली लाईफ बदलण्यासाठी येतो, म्हणून प्रत्येक दिवस हा मन भरून जगा. जीवन तुम्हाला नेहमी दुसरा मौका देत असते, गरज असते तर फक्त त्याला ओळखण्याची. तुम्ही जर तुमच्या लाईफवर प्रेम करत असाल तर ही लाईफ पण तुमच्यावर खूप प्रेम करेल बरं का. तुमची लाईफ हे तुमच्या कामाचे रिफ्लेक्शन आहे. तुम्हाला तुमची लाईफ बदलायची असेल तर तुमचे काम बदला. लोक तुमच्या चांगल्या नाही, फक्त खराब गोष्टी आठवण ठेवत असतात बरं का. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कोणासाठी किती पण चांगल्या गोष्टी करा, पण एक खराब गोष्ट जरी तुमचा मूळ त्याच्यासोबत झाली तर ते तुमच्या सर्व चांगल्या गोष्टी विसरून जाणार.
प्रत्येक दिवस हा आपली लाईफ बदलण्यासाठी येतो, म्हणून प्रत्येक दिवस हा मन भरून जगा. तुम्हाला सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तुमचा दिवस आनंदात जावो हीच प्रार्थना. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.